Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर उपजिल्हा रुग्णालयात भव्य वैद्यकीय, दंत व रक्तदान शिबिर, शेकडो रुग्णांना तज्ज्ञांची सेवा. आरोग्य जागरूकता मेळावा, रक्तदान व अवयवदानाने दिला सामाजिक संदेश, डॉक्टरांपासून रुग्णांपर्यंत एकत्रित सेवाभाव. नवापूर उपजिल्हा रुग्णालयात भव्य वैद्यकीय, दंत व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विनय सोनावणे, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नरेश पाडवी, प्राचार्य दीपक जयस्वाल, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश मावची, उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कीर्तिलता वसावे आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा सत्कार डॉक्टर कीर्तिलता वसावे यांनी केला. यावेळी आमदार शिरीषकुमार नाईक म्हणाले की, नवापूर उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय, दंत व रक्तदान शिबिरामुळे अनेक रुग्णांना फायदा होणार आहे. आजार लपवू नका, डॉक्टरांना आजाराची संपूर्ण माहिती द्या. या शिबिरात सर्व तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध आहेत. नवापूर तालुक्यात सिकलसेलचे प्रमाण कमी असून मोफत तपासणी व शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विजय सोनावणे यांनी शिबिराविषयी सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाची प्रस्तावना डॉक्टर प्रमोद कटारिया यांनी केली, तर सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन समुपदेशक कैलास माळी यांनी केले. शिबिरात नवापूर तालुका शहरातील शेकडो रुग्णांनी तपासणी केली. रुग्णांना विविध तज्ज्ञ डॉक्टरांकडून सेवा पुरविण्यात आली. सर्जन, त्वचारोग, नेत्ररोग, नाक कान घसा, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, दंत शल्यचिकित्सक, मानसोपचार तज्ज्ञ, जनरल फिजिशियन यासह अनेक तज्ज्ञांनी आपले मार्गदर्शन व उपचारपर सेवा दिल्या. शेकडो लोकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. शिबिरात अवयवदानाविषयी जनजागृती करण्यात आली. रुग्णांना अवयवदानाची प्रतिज्ञा देण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी या सामाजिक उपक्रमाचे कौतुक करून भविष्यात अशी शिबिरे सातत्याने व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. भविष्यात अशा शिबिराचे आयोजन अधिक व्यापक प्रमाणावर करण्याची प्रतिक्रिया नागरिकांनी दिली.
जास्तीत जास्त रुग्णांनी यायचं आहे व आपल्या शरीराची तपासणी करून आपल्या ज्या व्याधी असतील त्या दूर करायच्या आहे. हा कॅम्प 3 दिवस चालणार आहे. आज तपासणी झाल्यानंतर ज्यांना ऑपरेशनची गरज असेल ते आपण आपले सरकारी रुग्णालय जे ऑपरेशन इथे होणारे असतील ते आपण इथे करणार आहे आणि ज्यांना काही मोठे हॉस्पिटल लागत असतील तर ते आपले योजनेचे जे हॉस्पिटल नंदुरबारला आहे ते पेशंट आपल्या ॲम्ब्युलन्सने नेऊन आपण त्यांची शस्त्रक्रिया नंदुरबारच्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पण करून देणार आहे. तरी पावसाचं जरी वातावरण असलं तरी आपल्या गावोगावी पाड्यावरती सर्वांना या कॅम्पबद्दलची माहिती देऊन या 3 दिवसामध्ये आपली उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे तपासणी करून आपल्याला या शिबिराचा लाभ घ्यायचा आहे व आपल्या ज्या व्याधी असतील त्या दूर करायच्या आहे. या निमित्ताने मी एवढं सांगतो आणि माझ्या शब्दांना विराम.
पाहिजे साहेब, कारण 2-3 वर्षापासून होत हां, तर ह्या वर्षी आपण लीड घेतला आणि 2 तारखेपर्यंत होत आहे, त्याबद्दल खरं म्हणजे आपल्याला कौतुकच करायला पाहिजे. कारण आज म्हणजे छोटा छोटा आपण म्हणतो आजार हे आपू जाता बी हाय उन्हायले जातो मान बाक्यान बरंच मालूम नाही वेरी, पण हजार हाना आजार लागताय पण आपण अंगावर टाडियो तर ते खूप गंभीर आघाडी परिणामी जाता हन. आणि आज आपल्याला माहीत आहे की डॉक्टर लोकांना तर आपल्याला सर्वांना 40-50 या वयोगटामध्ये जाता जास्त अटॅकचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. आमच्या आदिवासी लोकांमध्ये पहिलं डायबिटीस म्हणजे हे काय म्हणतो हे हां मधुमेह, हां ब्लड प्रेशर हे माहीतच नव्हतं, परंतु हा लहान लहान ह्याच्यामध्ये मुलांनासुद्धा हे रोग व्हायला लागले आहे. बाकी तर डोळे, कान याचं दांत पण एवढं प्रमाण वाढलेलं आहे. डोळ्याचे तर एवढे पेशंट आहे आमच्या तालुक्यामध्ये. तर मागे आपण मागचा काय विषय काढत नाही, आपण सिकल सेलचं प्रमाण, कुष्ठरोगाचं प्रमाण फार कमी म्हणजे कमी झालेलं आहे. सिकल सेलचं तर माझ्या मते नाही प्रमाणच आपल्या तालुक्यामध्ये आहे, इतर जळगाव अक्कलकुव्यामध्ये असेल, परंतु आपल्या तालुक्यात फार कमी प्रमाणात आहे आणि जे कुपोषणाचं प्रमाणसुद्धा कमी आहे. तर हे असं चांगलं काम हे नवापूरचे म्हणजे साहेब जे जे आले, आमचं तर सहकार्य असतंच आणि आम्ही काही मध्ये त्यांना डिस्टर्ब बी करत नाही किंवा एखाद्याला हार्ड अँड फास्ट बी सांगत नाही. त्याचं खरोखर मनोभावी सेवा करत असतात, त्यामुळे त्यांना अभिनंदनच दिलं पाहिजे. आज पेशंटची पावसामुळं गर्दी कमी बी असेल, कारण आज हे पायो की लोकांना गर्दी कमी बी वेरी पेन जहाँ आपने दुख लागे है तहाँ खूप है की मालूम पडे की म्हणजे सेल्या स्टेज आपू देखावाला मान बी आम्ही आज तर कीर्ती.